नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहेत खुसखुशीत आणि खमंग असे समोसे. खूप छान आणि खुसखुशीत असे झाले आहेत समोसे. चला तर आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला लागणार आहे मैदा. मैदा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. त्यामध्ये आपण ओवा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून नंतर त्यामध्ये कडकडीत तेलाचे मोहन टाकून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे सर्व पिठाला हे तेल लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला पिठाचा गोळा होईपर्यंत हे तेल लावून घ्यायचे आहे. नंतर थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. आपले पीठ व्यवस्थित घट्ट मळून ठेवायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटं हे भिजण्यासाठी ठेवायचे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी कुकरला बटाटे लावून घेतले होते, ते आपण थंड झालेत का पाहूयात. आता हे बटाटे एका प्लेटमध्ये काढून त्याची साल काढून घ्यायची आहे आणि याचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे, मोहरी याची फोडणी टाकून नंतर त्यामध्ये तयार केलेली पेस्ट, अद्रक आणि लसूणची पेस्ट, थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि हे छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण एक एक करून मसा मसाले टाकणार आहोत. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, नंतर मी यामध्ये मिरची न वापरता काळा तिखट वापरले आहे, कारण माझ्या मुलांना मिरची आवडत नाही आणि काळ्या तिखटाचे समोसे खूप छान लागतात. त्यानंतर धने पावडर टाकले आहे आणि थोडासा अंबारी कांदा लसूण मसाला टाकला आहे. तसेच थोडासा चिकन मसालाही टाकला आहे. असे सर्व प्रकारचे थोडे थोडे मसाले वापरल्यानंतर आपल्या बटाट्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी हे थोडे थोडे मसाले वापरले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून बटाट्याची काप टाक फोडी टाकून घ्यायचे आहेत आणि याची व्यवस्थित परतून भाजी तयार करायची आहे. यामध्ये वरून हिरवी कोथिंबीर टाकून घेत आहे. आता आपण आपले पीठ छान भिजले का ते पाहूयात. अशा प्रकारे आपले पीठ या ठिकाणी भिजले आहे. याला थोडेसे मऊ करून घेऊयात. पीठ व्यवस्थित मऊ केल्यानंतर आपण याचा छोटासा एक गोळा घेणार आहोत, अगदी लिंबाच्या आकाराचा, आणि तो छान असा ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला छोटासाच एक गोळा घ्यायचा आहे. पोळपाटाला थोडेसे तेल लावले आहे, खाली चिटकू नये म्हणून, आणि अशा प्रकारे आपण त्याचे पुरी लाटून घेणार आहोत.
अशा आकाराचा अशा आकाराची एक पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्याला मधोमध कट करायचे आहे. नंतर त्याच्या सर सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे त्याला छान असा कोनाचा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या समोसाला परफेक्ट असा समोसाचा आकार येतो. आता या कोनामध्ये आपण बनवून घेतलेली बटाट्याची भाजी टाकणार आहोत आणि याला बंद करणार आहोत. याला अशा प्रकारे एका साईडने थोडंसं दुमडून असे समोरच्या बाजूला हे दोन्ही बाजू चिकटून द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपला छान असा समोसाचा आकार तयार होतो. अशा प्रकारे मी आणखीन काही समोसे करून घेते आणि नंतर ते तेलामध्ये टाकून छान असे खुसखुशीत तळून घ्यायचे आहेत. समोसे लाल रंगापर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले समोसे तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.